शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीतर्फे निषेध सभा. माणगाव येथे आंदोलक व पोलिसांच्यात झटापट. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समिती आज कोल्हापूर दौऱ्यावर असणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मोर्चाद्वारे जाब विचारणार होते, पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोल्हापूर दौरा रद्द झाल्याने समितीच्या वतीनं माणगावमध्ये निषेध सभा घेण्यात आली.
शक्तिपीठ महामार्गाबाबत शासन दिशाभूल करत असून शासन फसवेगिरी करत आहे, असा आरोप कोल्हापूर जिल्हा शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी केले. शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं आयोजित निषेध सभेप्रसंगी ते बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी साजनी सरपंच शिवाजी पाटील हे होते. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे डिजिटल फोटोजवळ शक्तिपीठ महामार्ग रद्द व्हावा या आशयाचं निवेदन ठेवण्याचा प्रयत्न शेतकरी करत होते, परंतु पोलीस प्रशासन फलक काढून घेताना झटापटीमध्ये फलक फाटला. आंदोलक गनिमी कावा करत भूमी अधिग्रहणाच्या नोटिसाची होळी केली. यामध्ये पोलिसांची तारांबळ उडाली. पोलीस नोटीस काढून घेण्याचा प्रयत्न करत असताना गोंधळ उडाला. उपस्थित शेतकऱ्यांनी शासन व शक्तिपीठ महामार्ग विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
आंदोलकांना देऊ नका आणि तुम्हीच फाडून टाका. अशा तऱ्हेनं तुमच्या समोर सगळ्या गोष्टी घडलेल्या पाहिल्यात. या प्रशासनाचा निषेध करावा असं वाटतो, मुख्यमंत्र्यांचा निषेध करावा असं वाटतो. त्यांनी जर आता तात्काळ हा महामार्ग रद्द नाही केला, स्थगिती नकोच आहे, महामार्ग रद्द नाही केला तर गांधीगिरी पद्धतीने जे चाललेलं आंदोलन आहे, आता आमच्या ह्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी भगतसिंगांच्या मार्गाने आंदोलन चालावं असं अशा मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे. कारण त्यांना जर तसं नको असेल या पद्धतीनं आक्रमक आंदोलन, तर त्यांनी हे जे तात्काळ शक्तिपीठ महामार्ग जो आहे तो रद्द करायला पाहिजे. कंत्राटदारांचं भलं न करता शेतकऱ्यांचं भलं केलं पाहिजे.
याप्रसंगी शक्तिपीठ महामार्ग विरोधी शेतकरी कृती समितीचे शिवगोंडा पाटील, राजगोंडा बेले, राजू मुगळखोड, युवराज शेटे, सुनील बन्ने, धन्यकुमार मगदुम, प्रकाश पाटील, केडी पाटील, अंकुश चव्हाण, सुरेश बन्ने, महावीर पाटील, बाळासाहेब गुरव, महावीर देमान्ना, शामराव कांबळे, अभिजित देमान्ना, संजय देमान्ना आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश पाटील, माणगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.